Hey guys, welcome back to my channel. Me Shravani Koli तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सो गाईज, खूप खूप दिवसानंतर हा मी व्लॉग चालू केला आहे, कारण का आता माझी बारावी चालू आहे, म्हणून मी व्लॉग थोडे कमीच टाकते. आणि आपले जे कंटिन्यू व्लॉगिंग आहेत ते आपली माझी बारावी झाली खास तुम्हाला बघ बघायला भेटणार आहेत. आता मधीत मधीत थोडे थोडे व्लॉग येत आहेत, येतील ते तुम्हाला बघायला भेटणार. सो आज आहे ते म्हणजे पिठोरी अमावस्या आणि आमच्या पिठोरी असते. सो तेच आज आपण सेलिब्रेट करणार आहोत, तर त्याचीच हा त्याचाच हा व्लॉग होणार आहे. सो चला तेच बघा तुम्ही. बघा इथं पिठोरी मम्मीने घेऊन ठेवलेली सकाळचेच, आणि आता तीच आपण मम्मी आण घेणार आहे. सो चला. सो आता आपण याची पूजा करण्यासाठी माला व घेऊन चाललोय. सो गाईज बघा, आता मम्मी जी आपली पिठोरीची पूजा आहे ती करून घे. आता इथं पण सूप घेतलंय आणि बघा इथं असं रांगोळी वाढून घेतले. आता हे करून घेईल. ही आमची मरपी आहे. ए चल, ते याच्यावर खेळतय ती. मारू मारू बाबा अंग बघ. बाबा हाय बोल, हाय बोल, हाय बोल बाबा, हॅलो कर, हॅलो. गाईज आमची मरपी बघा किती मोठी झाली. सो गाईज बघा आता मम्मी पूजा आहे ती करून घेते.
कुकू काय ह्याच्यात नको
कुकू.
त्या.
सो गाईज आता आपण या देऊया. ठीक आहे, आता मम्मी एक एक तिथं मांडे.
सो आता ही आपण दुसरी पण देऊया. सो गाईज बघा आता फळं मांडलेत, आता दुर्वा बिर्वा फुलं तर होतीलच. हे बघा हे मोदक बनवलेला, उकडीचे मोदक, आणि हा पण उकडीचा दिवा पण आहे बघा, तर त्यातनच आता आपण मांडणार आहोत. सो गाईज आता एके साईडला मम्मी जी पिठोऱ्या मशा जी आपली ती भरतायत आणि आता मी म्हणजे रेडी नाही झालोय. सो आता मी पटकन कपडा वगैरे चेंज करताय आणि नंतर मग तुम्हाला मी पुंजा गेली ते पण दाखवते आणि मग तेव्हाच आपण भेटू. सो चला. सो बघा आता मम्मीने जो आपण उकडीचा दिवा बनवलेला त्याचीच पूजा करतो आम्ही. तर बघा मग अशी मम्मी भरत होते, आता भरून झाले आणि कशी वाटतंय कमेंट करून सांगा. बघा थांबा लांबचा अँगल घेते. सो बघा दिवा बिवा जो उकडीचा दिवा बनवलेला तो पण लावलाय, फुलं बिलं भरलीत.
हो, आमच्या डॅडीने दिवा बनवलाय तो
आणि डॅडी सांगताय डॅडीने बनवलाय,
एक नंबर दिवा बनवलाय बघ. मला पण येतो असं बनवता दिवा.
खरोखर
हा
मी बनवलाय ते.
हो, कोणी बनवलास?
गाईज दीदीने बनवलाय सांगताय, आता मला माहिती नाही.
अरे मैंने बनाया, महीने ऐसा ऐसा करने का और हो गया.
गाईज आता बघा मी झालो रेडी, मस्त कपडे वगैरे झाले आणि तुम्हाला मी पूजा दाखवली. आणि आता एक एक करून जी माणसं येतात पय्या भरायला सो तीच तुम्हाला दाखवते. आणि मी रेडी होऊन खूप टाईम झाला, तर ती मेकअप उतारली, सो मला मी दाखवला नव्हता. पण चला आता जे माणसं पय्या भरायला येतात तेच तुम्ही बघा. सो चला.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वृक्षेंदुराची, कंठी शोभे माल मुक्ता फलांची. जय देव जय देव माझ्या मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परापित गौरी.
हो हो.
नारलांग मग अशी गेली तर काय नाही घरी.
हो, आज बोलतो जागृत आलेली. ती भाजी धान बिन लेट झाला का सगळं तसं तरी नाही.
असू दे मग तो उद्या फ्रीज मध्ये ठेवा ना, उद्या खा गरम जेव्हा.
मना नको. अवतार नाही.
प्रसाद देस. ये अंग ये, जय जय करला ये अंग.
कोण? अरे देवा माझ्या.
युक्ती हकवतोय.
आईलो. बस जरा काका बसू दे.
काय आला बोटाला?
अच्छा राय.
फ्रॅक्चर आहे? कोणचे लावलं तुझं? काय खातस?
ये
काय खातस दाखव.
इथली पया पर.
काय खातस दाखव. जेव मला नाही.
या अंग पडली.
हे बघ कसे कसे बोट वाजवतो. बस ये सांग, गेलास नाही तर मारेल.
काय बघा, आमच्या मम्मीने जवळा चवळीची भाजी, डाल आणि चपाती केलेली आणि हा भात आहे. सो आता मग असे लोक जेवून गेली, तुम्ही आता मी मला उठू. आता हे डॅडी आणि मम्मी जेवायला बसला. सो चला. सो गाईज, चला तर सगळं झालंय. जी पिठोरी अमावस्या होती ती आपण उजळली, पया पडलो. जी लोक आली ती तुम्हाला मी दाखवली. जेवताना नाही दाखवायला भेटला कारण का मी मालावरच होते. आणि आता सगळं झालं आहे. सो आता हा व्लॉग मी इथंच थांबवते. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर नवे असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.